संघर्ष FAST न्युज, सदैव आपल्या सेवेत.
सामाजिक उपक्रम राबवून एकनाथ धानके यांचा वाढदिवस साजरा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सदस्य तथा हिंदू कुणबी ज्ञाती समाज कल्याण अखिल भारतीय कुणबी समाज मंडळाचे सरचिटणीस एकनाथ गणपत धानके यांनी आपला वाढदिवस कानवे येथील फार्म हाऊसवर अनेक प्रकारच्या वृक्षांची लागवड करून साजरा केला. त्याचबरोबर दीडशे सभासद संख्या असलेल्या आपल्या माहुली ज्येष्ठ नागरिक मंडळ कल्याण येथील सभासदांना कापडी पिशव्या वाटप करून प्लास्टिक पिशव्या वापरणार नाहीत अशी शपथ देऊन प्लास्टिक मुक्त अभियान राबवले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात एकनाथ धानके यांनी स्वतःचा वाढदिवस साजरा केला. त्यांच्या या अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केलेल्या सामाजिक उपक्रमाचे विविध स्तरांतून कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी स्थानिक नगरसेवक संजय हरिभाऊ पाटील यांनी उपस्थित राहून एकनाथ धानके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक देखील केले. त्याचबरोबर माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव तसेच कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांसह धानके यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. संघर्ष FAST न्युज, अंकुश भोईर, कल्याण.
नमस्कार. आज अ, माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या अ, वाढदिवसाच्या निमित्ताने आपण अ, प्लास्टिक निर्मूलन साठी आज कापडी पिशव्या देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. हे उपक्रम खूप सुंदर आणि चांगला उपक्रम आहे. या माध्यमातून अनेक लोकांना त्याचा फायदा होणार आहे, आपल्या इथल्या दुकानदारांना फायदा होणार आहे. मी अ, माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या महिलांना आणि पुरुषांना दोघांनाही विनंती केलेली आहे का मी दोन शिलाई मशीन तुमच्याकडे देतोय आणि त्या माध्यमातून आपल्या जुन्या साडी असतील, जुने कपडे असतील, त्या माध्यमातून काही अ, पिशव्या आपण बनवा, आपल्या वाडाच्या दुकानदारांना आपण त्या देऊया, मोफत देऊया. त्या माध्यमातून जनजागृती होईल आणि आपल्या किमान वार्डामध्ये प्लॅस्टिक निर्मूलनाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होईल. हे उपक्रम अ, तुमच्या मंडळाच्या माध्यमातून होतोय आणि तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होतोय. ही खूप मोठी गोष्ट आहे. कोर मॅडमचा वाढदिवस आहे, तुमचा वाढदिवस आहे धानके सर, तर त्या वाढदिवसानिमित्ताने आज आपण ही जो सुरुवात केलेली आहे, खरं तर मी आपले आभारी आहे का अशा माध्यमातून आपण एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि माझ्या खूप शुभेच्छा आहेत त्यासाठी.
वयाच्या पासष्टव्या वर्षी आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. पासष्ट करून टाकूया आपण. तर आमचे जे शाळेचे मित्र, आमच्या शाळेच्या ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
प्रशांत हाडकर यांचा वाढदिवस उद्या दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. परंतु आज आपण आपल्या वर्गमित्रांच्या
शाळेच्या ग्रुप.
मित्र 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 मित्र
सहमित्रांमुळे एक पिकनिक सहलीला आलो होतो आणि या सहलीला आल्यामुळे त्यांचा उद्या असणारा वाढदिवस आज आम्ही एकोणतीस जून दोन हजार
मित्र आमचे परम मित्र
तीस.
पंचवीस रोजी साजरा करत आहोत. तरी त्यांच्याबरोबर आम्ही ज्यांच्या फार्म हाऊसला आलेलो आहे असे आमचे एकनाथ दानके साहेब यांचाही वाढदिवस उद्या तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे.
मित्र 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 आणखी मित्र मित्र
त्यांचाही वाढदिवस आम्ही आजच प्रशांत आणि दानके साहेब यांचा दोघांचा वाढदिवस मिळून आज आम्ही साजरा करत आहोत.
संयुक्त संयुक्त.
तरी त्यांनी या आमच्या सहपरिवारा मित्रांबरोबर केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करावा अशी मी दोघांनाही विनंती करतो.
ज्योत्स्नाताई आणि धानके सरांना या दोन ओळी मी अर्पण करतो. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा, येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा. दुःखाचा एक क्षणही कधी जीवनात तुमच्या नसावा. मनात तुमच्या जे जे असेल, मनात तुमच्या जे जे असेल ते सर्व तुम्हाला मिळावे. प्रयत्नांना तुमच्या असेच यश मिळत राहावे. जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माणूस आपल्या मनासारखा वागला की तो आवडतो, आपल्या आणि आपल्या मनाविरुद्ध आवडला की तो नावडतो, त्याला आपण पसंत करत नाही. हा माणसाचा स्वभाव आहे.
लोक आहेत आणि पाटील साहेब आपल्याकडे जाणता राजा भेटले आणि त्यांचा आपण पुरेपूर फायदा घेतो आणि आपल्याला ते करून देतात. मी त्यांच्या उपस्थितीबद्दल मी त्यांना धन्यवाद पण देतो आणि सर्व तुम्ही आला धन्यवाद. आणि कोरबाईचा विषय सांगतो मी का त्या कोरबाई आणि माझे मिसेस अगदी वर्ग S S C ते डी एड बी एड पर्यंत हे करत. आणि दुसरी योगा असा का ब्याऐंशी लग्न झालं, आम्ही पण शहाडला राहत होतो ते चाळीमध्ये, ते पण आम्ही बरोबर राहत होतो. त्यांचा प्रवास चाळीनंतर आम्ही थोडीशी प्रगती झाली, मग गोलपनगर थोडा फ्लॅट घेतला, ते पण आम्ही गोलपनगर राहायला लागलो. अजून थोडी जास्ती प्रगती झाली आली, गोलपनगर ते सोडलं, त्यावेळी ते लॉर्ड शो मध्ये आलं आणि मी एजन्सीमध्ये आलो. असा प्रवास आहे. आणि त्यांचं मिस्टर जे आम्ही मॉर्निंग वॉकला असायचो, आकस्मिक गेले, बरेचसे लोक ओळखत पण असतील, आम्ही दोघे फिरत असून बसायचो.
एक दुर्दैव. आणि दुसरी गोष्ट, माझा सातवा वाढदिवस हा, त्या वाढदिवस ही कन्सेप्टच मला आवडत नाही. आणि मी जसं जाधव साहेबांची क- कल्पना आहे, काहीतरी आपण हे करूया, मा- रोज रोज वाढदिवस करण्यापेक्षा, सॉरी माझं वैयक्तिक मत नाही, कारण हा कन्सेप्ट माझा सातवा वाढदिवस कसा आहे, दोन हजार एकोणीसला साहेब मी रिटायर झालो, माझ्या कुटुंबाने माझा वाढदिवस केला, नंतर अं, नंतर हे आलं आपलं कोरोना आलं, त्यामुळे ते नाहीच केले. नंतर एक तिथे केलं होतं मी आणि वाघमारे साहेबांनी, अं, ते आम्ही कॉमन केलं होतं वाढदिवस, तर आता करतोय. म्हणजे माझा सातवा वाढदिवस, मी सात वर्षाचा नाही आहे, पण साजरा केलेला सातवा आहे, साजरा केलं पा पाच, त्यामुळे तिसराच नाही, त्याच्यामध्ये केले नव्हते. काय कन्सेप्टच आवडत नाही. आणि काल तुम्हाला मी सांगतो, माझे डिप्लोमाचे मित्र आम्ही लोक वीस लोक बरोबर होतो, त्यातले अं, सात लोक गेले आमचे, आता वयानुसार किंवा कोणी या पडल्या वगैरे, तर तेरा होते. ते दरवर्षी येतात माझ्या फार्म हाऊसमध्ये, मला फोटो पाठवले, दरवर्षी ते वृक्षारोपण करतात आठवण म्हणून राहतात. आणि काय असेल ते ते अं, मुलांना काही वह्या पुस्तकं ऍडमिशन त्यांनी मला फोटो पाठवले. तर असा कन्सेप्ट आहे. आणि कसं म्हणतात ते बघा, कसं ऋणानुबंध साहेब कसं जोडले जातात. वाघमारे साहेबांनी आम्ही मॉर्निंग वॉकला फिरायला जायचो, तिथून क- आमची स- दोस्ती होती. आणि नंतर इथं मंडळात ते आले, मग आम्ही मंडळ झालो. तुम्हाला एवढे असं मला वाईट वाटतंय का त्यांनी मला एक पंधरा दिवसापूर्वी म्हणजे जायच्या अगोदर फोन केला, अरे कुठे येणार आहे, आठवण येते सगळ्यांना सांग असं तसं. मी गेलो साहेब, त्यांनी स्वतः सांगितलं, अरे माझ्या आईचं तू जसं उत्तर याचं केलं विधीचं, तसं माझं पण करशील का? अरे म्हणजे चुप, म्हटलं वाढदिवस आपल्याला करायचे तीसला, हा करू जोरात करू. मग तो असं कसं बोलतोय, म्हणून ते एक आठवणी स्मरणात अगदी राहून गेलेलं आहे वाघमारे साहेब. आणि म्हणजे काय आता ते एक गाणं त्यांच्या लागतो तो वाघमारे का आम्हाला खूप म्हणजे कसं माहिती साहेब ना, मरणाच्या अगोदर तो माणूस मला आठ दहा दिवसापूर्वी बोलून सांगतो, ते मला जास्ती भावलं गेले, म्हणून मी जास्ती झालो.